नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
घोटवडे, तालुका पन्हाळा येथे ओम ट्रेडर्स या हार्डवेअर व प्लंबिंग दुकानाचा शानदार शुभारंभ. वसंतराव मुळीक, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, सरदार पाटील, अवधूत पाटील, रघुनाथ पाटील वाळोळी, तानाजी पाटील, कृष्णात पाटील, आदित्य पाटील, नितीन पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते, अशी माहिती ओम ट्रेडर्सचे मालक, इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर श्री सूरज शहाजी पाटील, म्हाळुंगे, तालुका गगनबावडा यांनी दिली. या ओम ट्रेडर्समुळे घोटवडेसहित पंचक्रोशीतील लोकांना घर, बंगला बांधण्यासाठी सर्व साहित्य ओम ट्रेडर्सच्या एकाच छताखाली सोयीस्कररित्या मिळणार आहे. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.